लषकरी हे अकोला जिल्ह्याचे आहेत मुंबईत आले भेटतात अकोल्यात आले तरीही त्या ठिकाणी भेटतात जिल्ह्यामधल्या असणाऱ्या काही सम प्रश्नासंदर्भात विचारायचं असेल तर त्यांच्यामार्फत असणारा विचारत असतो हा बार बार बोला भेट घेतली ते माया झाला प्रश्न अमोल <laughs> मिटकरी हे अकोला जिल्ह्याचे आहेत मुंबईत आले भेटतात ता अकोल्यात आले तरीही त्या ठिकाणी भेटतात जिल्ह्यामधल्या असणाऱ्या काही सम प्रश्नासंदर्भात विचारायचं असेल त्यांच्या मार्फत असणारा विचारत असतो आणि त्याच्यामुळे ही असणारी सदिच्छा भेट आहे अशी असणारी परिस्थिती आहे सर आज संजय राऊतांनी शरद पवार यांचा निष्णा झालेला आहे काल शरद पवार यांच्या हस्ते एकनाथ शिंदे यांचा सत्कारकरण झालेला आहे महादेशी शिंदे पुरस्कार देऊन मात्र त्यांनी आज एकंदर त्याच्यावर नाराज व्यक्त केलेली आहे थँक्यू थँक्यू सर्वोच्च न्यायालयाकडे पाहता सर्वोच्च न्यायालय जे दिल्लीमध्ये इलेक्शन झालं त्यानंतर ईव्हीएम मधला जो डेटा आहे तो न इलेट करण्यासंदर्भातले जे आहेत ते देण्यात आलेले आहे एडिट कारण दिल्लीच्या नंतर आणि महाराष्ट्राच्या इलेक्शन नंतर ईव्हीएम वरती मोठ्या प्रमाणात आमचे आहे ते देण्यात आलेलं आहे मी असं म्हणणार आहे की ई व्ही एमच्या संदर्भात इलेक्शन कमी सॉरी सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्देश हा योग्य आहे फक्त सुप्रीम कोर्टाला माझी असणारी एकदा विनंती आहे की त्यांनी पूर्णपणे व्ही एम एकदा असणारं चेक करावी डेटा डिलीट करू नये म्हणून त्यांनी असणारं जे सांगितलेलं आहे त्याच्याचबरोबर ज्या ई व्ही एम मतदारसंघामध्ये होत्या पण वापरल्या गेलेल्या नाहीत अशा ई व्ही एम कोर्टाने कोर्टाच्या प्रिमायसेसमध्ये बोलाव बोलावं आणि ज्या मतदारसंघातल्या ज्या मशीन्स आहेत आठशे साडेआठशे नऊशे मतदान असेल ते पूर्णपणे नावं जशी फीड केलेली असतात त्या प्रमाणात रोटेशनमध्ये मतदान त्या ठिकाणी करायला सांगावं आणि ते मतदान योग्य येते का म्हणजे आता समजा साडेआठशे मतदान आहे असं धरून चालू आणि सात उमेदवार आहेत ते सात उमेदवार आहेत म्हणजे सात माणसं त्यांनी उभी केली पाहिजेत आणि त्या प्रत्येक सात माणसाला एकशे तीस मतदान हे करायला सांगितलं म्हणजे राऊंडमध्ये वन आफ्टर नव ते करून घेऊन त्या त्या उमेदवाराला एकशे तीस मतदान मिळतं का हे सुप्रीम कोर्टाने तपासून घ्यावं म्हणजे मग तुप सुप्रीम कोर्टाच्या लक्षात येईल की ई व्ही एममध्ये असणारी जी चिप आहे ही मॅन्युपुलेट होते की न होते याच्या संदर्भातला मग कोर्ट निकाल त्या ठिकाणी देऊ शकतो नो कॉमेंट्स नो नो कॉमेंट्स सर एकंदर मागे गणेशोत्सवावर कुठेतरी विसर्जन ची पाठ वाट पाहतो आणि गणपती साळोपूरचा असेल किंवा कांदिरीचं असेल कसं पाहताय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर कुठेतरी पालिकेने त्यांना निर्बंध घातले आहेत आणि समुद्रामध्ये विसर्जन करू देत नाहीत त्यामुळे कुठे नाराजी व्यक्त होते कसं पाहता एकंदरी या धार्मिक मी असं म्हणणार आहे की लोकसंख्या जशी वाढते तशी गणपतीची संख्या सुद्धा वाढते त्या इथे कुठेतरी नियंत्रण येणं हे गरजेचं आहे त्याच्यामध्ये आता पैशाचा सुळसुळाट एवढ्या मोठ्या प्रमाणात चाललेला आहे की एका रस्त्यावरती दहा गणपती तुम्हाला दिसतात तेव्हा हा श्रद्धेचा भाग नाही तर हा खेळाचा भाग झाला आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे त्याच्यामुळे महानगरपालिका असेल किंवा राज्य शासन असेल त्यांनी जेवढे जुने गणपती उत्सव मंडळं जे आहेत जुनी आहेत सगळी त्यांना बोलवून एक योग्य ते पॉलिसी या ठिकाणी केली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानणार आहे नाही तर असणारं राजकारणासाठी मंडळ काढायचं बसवायचं तिथे जे काही चालतं ते चालतं त्याच्यामध्ये परंतु उपासनापेक्षा हेटाळणी अधिक त्या ठिकाणी निर्माण होते अशी परिस्थिती आहे तर त्याला कुठेतरी नियंत्रण केलं पाहिजे या मताचं मी आहे धसचे असणारी डुप्लिकेट भूमिका बाहेर आलेली आहे म्हणजे नॉन मराठ्यावरती अन्याय झालं तर असणार सेटल करा देशमुख मराठ्यावरती अन्याय झाला तर ते त्याला असणारा न्याय द्या ही जी दसची जी भूमिका आहे ही माझ्या अंदाजानं कुठेतरी चुकीची भूमिका आहे आणि समाजामध्ये द्वेष पसरवणारी भूमिका आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे त्याच्यामध्ये मी या आठवड्यामध्ये मुख्यमंत्र्यांची पुन्हा सर वेळ मागितलेली आहे कारण का लातूरची जी घटना आहे परभणीची घ पट परभणीच्या घटनेमध्ये असताना आम्ही फार काही हस्तक्षेप करू शकत नाही आहोत याचं कारण असं आहे की ती कस्टोडियल देत आहे आणि कस्टोडियल डेथ असल्यामुळे मॅजिस्ट्रेटनीच ती इन्क्वायरी चालू केलेली आहे त्यांची जोपर्यंत कंप्लीट होत नाही तोपर्यंत पुढे आम्हाला काही जाता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे परंतु लातूरमधली असणारी जी घटना आहे ती घटना म्हणजे एक ऑनर किलिंगची असणारी घटना आहे आणि त्या संदर्भातला असणारा मुख्यमंत्र्यांची मी वेळ मागितलेली आहे पुढच्या आठवड्यामध्ये आणि तिथे एक ऑनर किलिंगच्या संदर्भातली एक महाराष्ट्र शासनाची पॉलिसी आली पाहिजे असं माझं स्वतःचं म्हणणं आहे आणि हे जे द्वेष पसरवणारा भाग जो आहे तो मला वाटतं इथल्या राजकारण्याने थांबावा अशी असणारी परिस्थिती आहे ते माझी असं मी कालही रात्री म्हणालो होतो तिथे असणारा की मुलूनला एका महिलेची जागा बिल्डर असणारा घशाखाली घालायला बघत होते कोकण कमिशनरनी आदेश दिलेत की ती जागा त्यांची आहे आणि त्यांनी त्यांनाच मिळाली पाहिजे त्याची अंमलबजावणी करण्याच्या ऐवजी ॲडिशनल कमिशनर कोकण विभाग जे आहे त्यांनी फेरफार उतारायच्या निमित्ताने ती जमीन पुन्हा त्यांच्याकडून काढून घेण्याचा असणारा प्रयत्न घेतला अशा असणाऱ्या परिस्थितीमध्ये अपील जे आहे ते मंत्री महोदयांकडेच त्या ठिकाणी आहे ते अपील आम्ही दाखल केलं होतं काल हिअरिंगला होतं पण दिवसा ते नसल्यामुळे रात्री ते असणारं हिअरिंग त्या ठिकाणी झालं स्टे ऑर्डर झालेली आहे आणि सात तारखेला त्याचा असणारा फायनल ऑर्डर आहे त्याच्यामुळे बी जे पीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष बावनकुळे ह्यांना भेटायला मी गेलो नव्हतो तर मंत्री बावनकुळे यांना मी भेटायला गेलो होतो ते मायांदाजनं तुम्ही आर आर पाटिलांचं जर म्हणत असाल ते गृहमंत्री असताना आणि ह्याच्यामध्ये दबाव टाकून राजकारण राजीनामा दिलेला आहे त्याच्यामुळे असणारा आणि तो प्रचंड दबाव मलाही माहीत होता काय आहे त्याच्यामध्ये उलट तो राजीनामा घेणंच पहिल्यांदा चुकीचं होतं असं मी त्या ठिकाणी मानतो आहे याचं कारण की त्यांना स्केप गोट करण्यात आला आर आर पाटील यांना असणारा स्केप गोट करण्यात आला त्यांच्या अध्यक्षाकडूनच तो स्केप बोर्ड करण्यात आला याचं कारण की ज्या अधिकाऱ्याकडे माहिती आली होती की बोटीतून माणसं येणार आहेत मुंबईला अटॅक करण्यासाठी ती चोवीस तास सॉरी अठ्ठेचाळीस तास डिले केली आणि रिले केली नाही त्या अधिकाऱ्यावरती काहीच कारवाई झालेली नाही ते आज रिटायर्डही झालेले आहेत त्याच्यामुळे असणारं आता जे नैतिकता नैतिकता जे म्हणत आहेत ते नैतिकता नाही त्या अधिकाराला वाचवण्यासाठी आर आर पाटील यांचा असणारा बळी देण्यात आला होता आज म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की मी अजित पवारांच्या भूमिकेशी सहमत आहे याचं कारण असं आहे की कोणीतरी आरोप करते तुमच्यावरती की अमुक आणि ते वर्तमानपत्र आणि टी व्ही असणाऱ्या सगळ्या गोष्टी चालवत आहे मान्य आहे मला की असणारा वाल्मिक जे आहेत ते त्यांचे सहकारी असतील पण तुम्हाला कोणाला तरी सहकारी कोणाचं नाही कोणाचं तरी असतंच तिथे असणारा धनंजय मुंडे यांचा रोल आहे याचं दाखवून दिलं तर माझ्यासारखा पहिला असेल की त्यांनी राजीनामा द्यावा ही मागणी करणार पण तुम्ही ज्यावेळेस त्यांचा रोलच दाखवत नाही आहे फक्त मित्रत्वाचं नातं दाखवत आहे कार्यकर्त्याचं नातं ज्यावेळेस दाखवत आहे किंवा यांचे सगळे पैसे सांभाळणार आहे असंही तुम्ही ज्यावेळेस दाखवताय मान्य वेगवेगळे वेग रोल्स आहेत पण त्या त्या खुनाच्या इश्यूमध्ये मुंडेंचा रोल आहे का हा मला वाटतं त्याच्यातला महत्त्वाचा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो मी समर्थनही करत नहीं नाही आहे आम्ही असणारा थांबलेलो आहोत जोपर्यंत पुरावा येत नाही तोपर्यंत आपण या प्रश्नाची भूमिका घ्यायची नाही ते पा असेल ना माझं माझं म्हणणं असं आहे की आपण जे म्हणताय ते बरोबर असेल किंवा पंकजा म्हण मुंडे म्हणत तेही बरोबर असेल की त्यांच्याशिवाय पान हलत नाही पण पंकजा हे कुठे असणारं म्हणते त्या ठिकाणी की जे काही देशमुखांचं झालं ते असणार धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरनं झालं आहे असं आहे का असं ज्या दिवशी त्या ह्या स्टेटमेंट करतील त्या दिवशी आम्ही असणार आमची भूमिका आम्ही जी घेतलेली नाही किंवा आजही मी आता म्हटलो आहे की आम्ही काहीच भूमिका घेतलेली नाही आम्ही पहिल्यांदा भूमिका घेऊ त्या ठिकाणी सर मुंबई महापालिकेसाठी सगळ्यांच पक्ष पुढे आलेले आहेत थँक्यू थँक्यू चलाय काय ऐका झाले बोला मिटकरी यांनी भेट घेतली नेमकी ते माया बर झालं प्रश्न अमोल मिटकरी हे अकोला जिल्ह्याचे आहेत मुंबईत आले भेटतात अकोल्यात आले तरीही त्या ठिकाणी भेटतात जिल्ह्यामधल्या असणाऱ्या काही सम प्रश्नासंदर्भात विचारायचं असेल तर त्यांच्या मार्फत असणारा विचारत असतो आणि त्याच्यामुळे ही असणारी एक सदिच्छा भेट आहे अशी असणारी परिस्थिती आहे सर आज संजय राऊत यांनी शरद पवारांच्या निष्ठा साधलेला आहे काल शरद पवार यांच्या हस्ते एकोणीशे यांचा करण्यात झालेला आहे महादेशी शिंदे पुरस्कार देऊन मात्र त्यांनी आज एकंदर त्याच्यावर नाराजी केलेली आहे थँक्यू थँक्यू सर्वोच्च न्यायालयाकडे पाहता सर्वोच्च न्यायालय जे दिल्लीमध्ये इलेक्शन झालं त्यानंतर एव्हीएम मधला जो डेटा आहे तो न इरेज करण्यासंदर्भातले जे आदेश आहेत ते देण्यात आले आहेत कारण दिल्लीच्या इलेक्शन नंतर आणि महाराष्ट्राच्या इलेक्शन नंतर एव्हीएम वरती मोठ्या प्रमाणात आठ देण्यात आलेला आहे मी असं म्हणणार आहे की ई व्ही एमच्या संदर्भात इलेक्शन कमी सॉरी सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्देश हा योग्य आहे फक्त सुप्रीम कोर्टाला माझी असणारी एकदा विनंती आहे की त्यांनी पूर्णपणे व्ही एम एकदा असणारं चेक करावी डेटा डिलीट करू नये म्हणून त्यांनी असणारं जे सांगितलेलं आहे त्याच्याचबरोबर ज्या व्ही एम मतदारसंघामध्ये होत्या पण वापरल्या गेलेल्या नाहीत अशा ई व्ही एम कोर्टाने कोर्टाच्या प्रेमायसिसमध्ये बोलाव बोलावं आणि ज्या मतदारसंघातल्या ज्या मशीन्स आहेत आठशे साडेआठशे नऊशे मतदान असेल ते पूर्णपणे नावं जशी फीड केलेली असतात त्या प्रमाणात रोटेशनमध्ये मतदान त्या ठिकाणी करायला सांगावं आणि ते मतदान योग्य येते का म्हणजे आता समजा साडेआठशे मतदान आहे असं धरून चालू आणि सात उमेदवार आहेत तर सात उमेदवार आहेत म्हणजे सात माणसं त्यांनी उभी केली पाहिजेत आणि त्या प्रत्येक सात माणसाला एकशे तीस मतदान हे करायला सांगितलं म्हणजे राऊंडमध्ये वन आफ्टर नवा ते करून घेऊन त्या त्या, त्या उमेदवाराला एकशे तीस मतदान मिळतं का हे सुप्रीम कोर्टाने तपासून घ्यावं म्हणजे मग तुप सुप्रीम कोर्टाच्या लक्षात येईल की ई व्ही एममध्ये असणारी जी चिप आहे ही मॅन्युप्युलेट होते की न होते याच्या संदर्भातला मग कोर्ट निकाल त्या ठिकाणी देऊ शकतो नो कॉमेंट्स नो नो कॉमेंट्स सर एकंदर मागे गणेशोत्सवावर कुठेतरी विसर्जन ची पाठ वाट पाहतात आणि गणपती सारखोपचा असेल किंवा कांदिरीचं असेल कसं पाहताय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर कुठेतरी पालिकेने त्यांना निर्बंध घातले आहेत आणि समुद्रामध्ये विसर्जन करू देत नाहीत त्यामुळे कुठे नाराजी व्यक्त होते कसं पाहत आहे एकंदरीत या धार्मिक मी असं म्हणणार आहे की लोकसंख्या जशी वाढते तशी गणपतीची संख्यासुद्धा वाढते त्या इथे कुठेतरी नियंत्रण येणं हे गरजेचं आहे त्याच्यामध्ये आता पैशाचा सुळसुळाट एवढ्या मोठ्या प्रमाणात चाललेला आहे की एका रस्त्यावरती दहा गणपती तुम्हाला दिसतात तेव्हा हा श्रद्धेचा भाग नाही तर हा खेळाचा भाग झाला आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे त्याच्यामुळे महानगरपालिका असेल किंवा राज्य शासन असेल त्यांनी जेवढे जुने गणपती उत्सव मंडळं जी आहेत जुनी आहेत सगळी त्यांना बोलवून एक योग्य ते पॉलिसी या ठिकाणी केली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानणार आहे नाही तर असणार राजकारणासाठी मंडळ काढायचं बसवायचं तिथे जे काही चालतं ते चालतं त्याच्यामध्ये परंतु उपासनापेक्षा हे हेटाळणी अधिक त्या ठिकाणी निर्माण होते अशी परिस्थिती आहे तर त्याला कुठेतरी नियंत्रण केलं पाहिजे या मताचा मी आहे दशची असणारी डुप्लिकेट भूमिका बाहेर आलेली आहे म्हणजे नॉन मराठ्यावरती अन्याय झालं तर असणार सेटल करा देशमुख मराठ्यावरती अन्याय झाला तर त्याला असणारा न्याय द्या ही जी दसची जी भूमिका आहे ही माझ्या अंदाजानं कुठेतरी चुकीची भूमिका आहे आणि समाजामध्ये द्वेष पसरवणारी भूमिका आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे त्याच्यामध्ये मी या आठवड्यामध्ये मुख्यमंत्र्यांची पुन्हा सर वेळ मागितलेली आहे का लातूरची जी घटना आहे परभणीची घट परभणीच्या घटनेमध्ये असणारा आम्ही फार काही हस्तक्षेप करू शकत नाही आहोत याचं कारण असं आहे की ती कस्टोडियल डेथ आहे आणि कस्टोडियल डेथ असल्यामुळे मॅजिस्ट्रेटनीच ती इन्क्वायरी चालू केलेली आहे त्यांची जोपर्यंत कम्प्लीट होत नाही तोपर्यंत तो पुढे आम्हाला काही जाता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे परंतु लातूरमधली असणारी जी घटना आहे ती घटना म्हणजे एक ऑनर किलिंगची असणारी घटना आहे आणि त्या संदर्भातला असणारा मुख्यमंत्र्यांची मी वेळ मागितलेली आहे पुढच्या आठवड्यामध्ये आणि तिथे एक ऑनर किलिंगच्या संदर्भातली एक महाराष्ट्र शासनाची पॉलिसी आली पाहिजे असं माझं स्वतःचं म्हणणं आहे आणि हे जे द्वेष पसरवणारा भाग जो आहे तो मला वाटतं इथल्या राजकारण्यांनी थांबावा अशी असणारी परिस्थिती आहे ते माझी असं मी कालही रात्री म्हणालो होतो तिथे असणारं की मुलुंडला एका महिलेची जागा बिल्डर असणारा घशाखाली घालायला बघत होते कोकण कमिशनरनी आदेश दिलेत की ती जागा त्यांची आहे त्याची अंमलबजावणी करण्याच्याऐवजी ॲडिशनल कमिशनर कोकण विभाग जे आहे त्यांनी फेरफार उतार्याच्या निमित्ताने ती जमीन पुन्हा त्यांच्याकडून काढून घेण्याचा असणारा प्रयत्न घेतला अशा असणाऱ्या परिस्थितीमध्ये अपील जे आहे ते अ, मंत्री महोदयांकडेच त्या ठिकाणी आहे ते अपील आम्ही दाखल केलं होतं काल हिअरिंगला होतं पण दिवसा ते नसल्यामुळे रात्री ते असणारं हिअरिंग त्या ठिकाणी झालं स्टे ऑर्डर झालेली आहे आणि सात तारखेला त्याचं असणारा फायनल ऑर्डर आहे त्याच्यामुळे बी जे पीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष बावनकुळे ह्यांना भेटायला मी गेलो नव्हतो तर मंत्री बावनकुळे ह्यांना मी भेटायला गेलो होतो मायांदाजा तुम्ही आर आर पाटलांचं जर म्हणत असाल ते गृहमंत्री असताना आणि ह्याच्यामध्ये दबाव टाकून राजकारण राजीनामा दिलेला आहे त्याच्यामुळे असणारा आणि तो प्रचंड दबाव मलाही माहीत होता काही आहे त्याच्यामध्ये उलट तो राजीनामा घेणंच पहिल्यांदा चुकीचं होतं असं मी त्या ठिकाणी आहे याचं कारण की आ... त्यांना स्केप गोट करण्यात आला आर आर पाटील यांना असणारा स्केप गोट करण्यात आला त्यांच्या अध्यक्षाकडूनच तो स्केप बोर्ड करण्यात आला याचं कारण की ज्या अधिकाऱ्याकडे माहिती आली होती की बोटीतून माणसं येणार आहेत मुंबईला अटॅक करण्यासाठी ती चोवीस तास सॉरी अठ्ठेचाळीस तास डिले केली आणि रिले केली नाही त्या अधिकाऱ्यावरती काहीच कारवाई झालेली नाही ते आज रिटायर्डही झालेले आहेत त्याच्यामुळे असणार आता जे नैतिकता नैतिकता जे म्हणत आहेत ते नैतिकता नाही त्या अधिकाराला वाचवण्यासाठी आर आर पाटील यांचा असणारा बळी देण्यात आला होता आज म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की मी अजित पवारांच्या भूमिकेशी सहमत आहे याचं कारण असं आहे की कोणीतरी आरोप करते तुमच्यावरती की अमुक आणते ते वर्तमानपत्र आणि टी व्ही असणाऱ्या सगळ्या गोष्टी चालवत आहे मान्य आहे मला की असणारा वाल्मिक जे आहेत ते त्यांचे सहकारी असतील पण तुम्हाला कोणाला तरी सहकारी कोणाचं नाही कोणाचं तरी असतंच तिथे असणारा धनंजय मुंडे यांचा रोल आहे याचं दाखवून दिलं तर माझ्यासारखा पहिला असेल की त्यांनी राजीनामा द्यावा ही मागणी करणार पण तुम्ही ज्यावेळेस त्यांचा रोलच दाखवत नाही आहे फक्त मित्रत्वाचं नातं दाखवत आहे कार्यकर्त्याचं नातं ज्यावेळेस दाखवत आहे किंवा यांचे सगळे पैसे सांभाळणार आहे असंही तुम्ही ज्यावेळेस आहे मान्य वेगवेगळे रोल्स आहेत पण त्या त्या खुनाच्या इश्यूमध्ये मुंडेंचा रोल आहे का हा मला वाटतं त्याच्यातलं महत्त्वाचा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो मी समर्थनही करत नाही आहे आम्ही असणारा थांबलेलो आहोत जोपर्यंत पुरावा येत नाही तोपर्यंत आपण तो या प्रश्नाची भूमिका घ्यायची नाही ते पा असेल ना माझं माझं म्हणणं असं आहे की बा आपण जे म्हणताय ते बरोबर असेल किंवा पंकजा मुंडे म्हणतात तेही बरोबर असेल की त्यांच्याशिवाय पान हलत नाही पण पंकजा हे कुठे असताना म्हणते त्या ठिकाणी की जे काही देशमुखांचं झालं ते असणारं धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरनं झालं आहे असं आहे का असं ते ज्या दिवशी त्या स्टेटमेंट करतील त्या दिवशी आम्ही असणारा आमची भूमिका आम्ही जी घेतलेली नाही किंवा आजही मी आता म्हटलं आहे की आम्ही काहीच भूमिका घेतलेली नाही आम्ही पहिल्यांदा भूमिका घेऊ त्या ठिकाणी सर मुंबई महापालिकेसाठी सगळ्यात पक्ष आता पुढे आहेत थँक्यू थँक्यू चला थँक काय काय ऐका बार बार बोला भेट घेतली नेमकी ते मायन बार झाला तुमचा प्रश्न अमोल <laughs> मिटकरी हे अकोला जिल्ह्याचे आहेत मुंबईत आले भेटतात अखोल्यात आले तरीही त्या ठिकाणी भेटतात जिल्ह्यामधल्या असणाऱ्या काही सम प्रश्नासंदर्भात विचारायचं असेल तर मार्फत असणारा विचारत असतो आणि त्याच्यामुळे ही असणारी सदिच्छा भेट आहे अशी असणारी परिस्थिती आहे सर आज संजय राऊत यांनी शरद पवार यांच्यावर निष्णासा साधलेला आहे काल शरद पवार यांच्या हस्ते एकोणीसशे त्यांचा करण्यात आलेला आहे महादेश शिंदे पुरस्कार देऊन मात्र त्यांनी आज एकंदर त्यावर नाराजी व्यक्त केलेली आहे थँक्यू थँक्यू सर्वोच्च न्यायालयाकडे पाहता सर्वोच्च न्यायालय जे दिल्लीमध्ये इलेक्शन झालं त्यानंतर ईव्हीएम मधला जो डेटा आहे तो न इरेट करण्यासंदर्भातले जे आहेत ते देण्यात आलेले बघताय कारण दिल्लीच्या इलेक्शन नंतर आणि महाराष्ट्राच्या इलेक्शन नंतर ईव्हीएम वरती मोठ्या प्रमाणात आमचे घेण्यात आहे मी असं म्हणणार आहे की ई व्ही एमच्या संदर्भात इलेक्शन कमी सॉरी सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्देश हा योग्य आहे फक्त सुप्रीम कोर्टाला माझी असणारी एकदा विनंती आहे की त्यांनी पूर्णपणे ई व्ही एम एकदा असणारं चेक करावी डेटा डिलीट करू नये म्हणून त्यांनी असणारं जे सांगितलेलं आहे त्याच्याचबरोबर ज्या ई व्ही एम मतदारसंघामध्ये होत्या पण वापरल्या गेलेल्या नाहीत अशा ई व्ही एम कोर्टाने कोर्टाच्या प्रेमायसेसमध्ये बोलाव बोलावं आणि ज्या मतदारसंघातल्या ज्या मशीन्स आहेत आठशे साडेआठशे नऊशे मतदान असेल ते पूर्णपणे नावं जशी फीड केलेली असतात त्या प्रमाणात रोटेशनमध्ये मतदान त्या ठिकाणी करायला सांगावं आणि ते मतदान योग्य येते का म्हणजे आता समजा साडेआठशे मतदान आहे असं धरून चालू आणि सात उमेदवार आहेत तर सात उमेदवार आहेत म्हणजे सात माणसं त्यांनी उभी केली पाहिजेत आणि त्या प्रत्येक सात माणसाला